एकीकडे jain मुनींनी असा सामूहिक आंदोलनाचा इशारा दिलेला असताना दुसरीकडे आता दादरच्या कबूतरखान्याजवळ अचानकपणे बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. पोलिसांसह दंगल नियंत्रण पथकाला देखील इथे तैनात करण्यात आलेलं आहे. काहीच दिवसांपूर्वी या संपूर्ण परिसरामध्ये मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता हा जो बंदोबस्त वाढवण्यात आलाय त्यामुळे दादर स्थानकाजवळच्या कबूतरखान्याला अक्षरशः छावणीचं स्वरूप आलंय. जैन समाजाकडून बुधवारी कत्तलखान्याजवळ मोठं आंदोलन करण्यात आलं होतं. पालिकेनं लावलेल्या ताडपत्री देखील आंदोलकांनी फाडल्या होत्या. आता पुन्हा एकदा आंदोलनाची शक्यता लक्षात घेऊन हा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान कबुतरांना धान्य टाकल्याप्रकरणी किती गुन्हे दाखल झालेत आतापर्यंत आपण त्यावर एक नजर टाकतोय. 13 जुलैला 3 ऑगस्ट पर्यंत 13 जुलै ते 3 ऑगस्ट पर्यंत किंबहुना 144 गुन्हे दाखल करण्यात आलेत आणि आतापर्यंत 68,700 रुपयांचा दंड हा वसूल करण्यात आला आहे. 22,200 रुपयांचा सर्वाधिक दंड हा दादरमध्येच वसूल करण्यात आला आहे. ward a पासून ward t पर्यंत 44 कबूतरखान्यांवर महापालिकेचं लक्ष आहे.